सोलापूरच्या क्रीडा क्षेत्रात आपली वेगळी ओळख निर्माण करणारे आणि असंख्य तरुणांना क्रिकेटची प्रेरणा देणारे सादिक उस्ताद उर्फ माचो सर यांच्या निधनाने शहरातील क्रीडाप्रेमीत हळहळ व्यक्त होत आहे. आज दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी त्यांच्या निधनाची बातमी समजताच शहरभर शोककळा पसरली. माचो सर हे केवळ एक प्रशिक्षक नव्हते, तर अनेकांसाठी मार्गदर्शक, सल्लागार आणि प्रेरणास्थान होते. त्यांना नेहमी जात-पात, धर्म किंवा पार्श्वभूमी न पाहता प्रत्येक तरुणाला क्रिकेट खेळण्याची संधी दिली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली असंख्य खेळाडूंनी राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर आपली छाप सोडली. त्यांच्या व्यक्तिमत्वाची खासियत म्हणजे सर्वांशी साधेपणा, नम्रता आणि खेळाडूपणा. सोलापूरच्या गल्ल्यागल्ल्यांमध्ये क्रिकेट संस्कृती रुजवण्यात क्रिकेट संस्कृती रुजवण्यात त्यांचा मोठा वाटा होता. क्रिकेट हा फक्त खेळ नाही, तो शिस्त आणि एकतेचा धडा आहे, असे सांगत ते प्रत्येक खेळाडूला आत्मविश्वास देत. आज बाद नमाजे जुम्मा मोदी स्मशानभूमी येथे त्यांच्या अंत्यसंस्कार पार पडले. अंत्ययात्रेला मोठ्या संख्येने नागरिक, क्रिकेटप्रेमी आणि चाहत्यांनी उपस्थित राहून आपल्या आवडत्या माचो सरांना अश्रुपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. वातावरणात दुःख आणि कृतज्ञतेची भावना दाटून आली होती. माचो सर यांनी आपल्या आयुष्यभर सोलापूरच्या क्रिकेटसाठी केलेली निष्ठावान सेवा, त्यांची माणुसकी आणि त्यांचा सकारात्मक दृष्टिकोन हे कायम स्मरणात राहील. त्यांच्या निधनाने सोलापूर शहराने एक खरा मार्गदर्शक, क्रीडा योद्धा आणि मानवतावादी व्यक्तिमत्व गमावले आहे. या बातमीचा आढावा घेतलेला आहे lokpraharnews चॅनलचे प्रतिनिधी मुजीब इनामदार यांनी.